नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी जी तूर आता तुम्ही पाहताय तर 100% फुलाचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं आहे. आता या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनो, तूर पिकाला पाण्याची खूप जास्त गरज असते. त्याचबरोबर या अवस्थेत आपल्याला तूर पिकावर एक चांगली दर्जेदार फवारणी काढणे सुद्धा तिथं खूप महत्त्वाचं आहे. आता पाण्याची खूप जास्त गरज या अवस्थेत का भासते, तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आता तुम्ही बघा, काही शेंगा ज्या आहेत तर त्याच्यामध्ये आता जे दाणे तर ते दाणे तयार होताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर काही शेंगा ज्या आहेत तर आता नुकत्याच वाध्या लागलेल्या आहे, म्हणजे 50-50% जी अवस्था आहे, म्हणजे कोवळ्या वाध्या ज्या आहेत तर त्या 50% आहे आणि बऱ्यापैकी ज्या शेंगा म्हणजे ज्याच्यात दाणे आता तयार होताना दिसत आहे तर अशी अवस्था 50% आहे. मग या अवस्थेत शेंगातील दाण्याचं पोषण होण्यासाठी, पिकाला जमिनीतून पोषक अन्न घटक उचलण्यासाठी जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे फार गरजेचं आहे. जर अशा वेळेस जमिनीमध्ये पुरेसा ओलावा नसेल तर पीक जे काही आवश्यक पोषक अन्न घटक त्याला पाहिजे तर ते उचलू शकत नाही. परिणामी या शेंगाचं तिथं पोषण चांगलं होणार नाही. जे शेंगातील दाणे त्याचा आकार बारीक राहणे, ते पोचट होणे किंवा ज्या लागलेल्या नवीन वाद्या आहे, एकदम नुकत्याच लागलेल्या वाद्या आहे, तर त्या वाद्यांना पाण्याअभावी स्ट्रोक बसून त्याची गळसुद्धा होऊ शकते. त्यामुळे या अवस्थेत पाणी व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर आपण फवारणीचं सुद्धा शेड्यूल पाहणार आहोत. तर पाणी या अवस्थेत तुम्ही कसं देणार शेतकरी बंधूंनो, तर फट्टी आड फट्टी तुम्ही पाणी देऊ शकता. जर एकदम प्युअर ब्लॅक सॉईल असेल तर, जमीन भेगाळली वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्हाला फट्टी आड फट्टी पाणी द्यायचं आहे. किंवा हलकी मध्यम स्वरूपाची जर जमीन असेल तर तुम्ही प्रत्येक फट्टीमध्ये तिथं पाणी द्यायचं आहे. पाणी देत असताना तासाच्या मध्ये तुम्हाला एक सरी पाडायची आहे आणि त्या सरीमध्ये तुम्हाला व्यवस्थित तिथं पाणी देऊन घ्यायचं आहे. किंवा शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस तुमच्याकडं ड्रीप वगैरेची जर सुविधा असेल तर ड्रीपने सुद्धा तुम्ही 2 ते 3 दिवसाच्या अंतराने कमीत कमी 2 ते 3 तास पाणी व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचं आहे. स्प्रिंकलरचे पाईप असेल तर स्प्रिंकलरच्या पाईपना सुद्धा तुम्ही पाणी एक एक पाईप पुढे पुढे सरकत अशा पद्धतीनं तिथं पाणी व्यवस्थापन तूर पिकामध्ये करू शकता, जेणेकरून वेळ वाचेल आणि लवकर तिथं तुमची भरणी होईल.
ज्यांच्याकडे मुबलक पाणी आहे तर सरी पद्धतीनं तुम्ही पाणी द्या. 2 तासाच्या मध्ये एक मस्त सरी काढा, दांड काढा आणि त्यानं पाणी सोडा. ब्लॅक सॉईल असेल तर फट्टी आड फट्टी आणि हलकी मध्यम असेल तर सलग पद्धतीत पाणी द्या. स्प्रिंकलरचा सुद्धा तुम्ही या काळामध्ये तिथं वापर करू शकता, म्हणजे वरतून स्प्रिंकलरद्वारे सुद्धा तुम्ही पाणी देऊ शकता. पाण्याचं व्यवस्थापन एकतर शक्यतो शेतकरी बंधूंनो या काळामध्ये म्हणजे आता नोव्हेंबर आहे आणि थंडी जी आहे तर ती खूप जास्त वाढलेली आहे. रात्रीचं तापमान जवळपास काही विभागामध्ये आपल्या महाराष्ट्रात 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मग अशा अवस्थेत रात्रीचं पाणी देऊ नका, कारण रात्रीचं जर तुम्ही अशा टेम्परेचरमध्ये पाणी दिलं तर आणखी टेम्परेचर तिथं मायनस होऊ शकतं आणि त्याचा एकंदरीत परिणाम पिकावर होऊ शकतो. जर खूप टेम्परेचर मायनस झालं तर पिकाच्या जे काही अन्नद्रव्य शोषण करण्याची प्रक्रिया आहे तर ती मंदावली जाते, पानं गोठली जातात. परिणामी शेतकरी बंधूंनो जे अन्नघटक त्याला उचलायचे पाहिजे, म्हणजे जे अन्नद्रव्याचं वहन पिकामध्ये व्हायला पाहिजे तर ते फास्ट गतीनं त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे शक्यतो दिवसाच्या सत्रामध्ये पाणी द्या. दुपारच्या वेळेस दिलं तरी काही हरकत नाही. एरवी आपण उन्हाळा असेल किंवा पावसाळा असेल तर या काळामध्ये टेम्परेचरनुसार पाणी त्या ठिकाणी व्यवस्थापन करत असतो. पण आता शक्यतो तुम्ही दिवसा पाणी द्या, रात्रीच्या वेळेस पाणी देऊ नका. टेम्परेचर खूप कमी असेल अशा विभागामध्ये, ज्या विभागामध्ये 15 डिग्री सेल्सिअसपेक्षा रात्रीचं तापमान जास्त आहे तर तुम्ही रात्रीचं सुद्धा पाणी देऊ शकता, हरकत नाही. तर अशा पद्धतीनं या काळामध्ये तुम्हाला तूर पिकाला पाणी व्यवस्थापन करणे तिथं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी बंधूंनो ज्या शेंगा आहे तर याच्यातले दाणे पोसण्यासाठी तिथं मदत होईल. त्याचबरोबर लागलेल्या ज्या ज्या नवीन वाध्या एकदम नवीन कळ्या आहे तर त्या गळणार नाही, त्याचं पण एकंदरीत चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये दाणे भरतील आणि एकंदरीतच जे उत्पादन आहे तर ते आपल्याला वाढीव स्वरूपाचं मिळेल. त्याचबरोबर आत्ता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे फवारणी व्यवस्थापनाचा. शेतकरी बंधूंनो आता इथं जर तुम्ही बघितलं तर एकही फूल तुम्हाला तूर पिकामध्ये दिसणार नाही, 100% शेंगा आहे. मग अशा वेळेस आपल्याला तूर पिकामध्ये म्हणजे आता इथं आळीला खाण्यासाठी जे अन्न आहे तर ते उपलब्ध आहे. मग आळीचा प्रादुर्भाव अशा वेळेस तिथं खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या आळीनाशकाची जिथं फवारणीसाठी निवड करणे गरजेचे आहे. तर तूर पिकासाठी शिफारस असलेले एक 3-4 आळीनाशकं मी तुम्हाला सांगतो. कोणतं पण एक तुम्ही अशा वेळेस तिथं फवारणीसाठी घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो सर्वप्रथम तुम्ही या अवस्थेमध्ये क्लोरँट्रानिलिप्रोल म्हणजे आपलं जे कोराजन आहे तर या कीटकनाशकाचा वापर करू शकता. 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला साधारणतः 5 ते 6 मिली त्याचा वापर करायचा आहे. हे चांगलं कीटकनाशक आहे शेतकरी बंधूंनो आळीच्या नियंत्रणासाठी. त्याचा एक तर प्रभाव हा दीर्घकाळ टिकून राहतो आणि शक्यतो ही तुमची शेवटची फवारणी असणार आहे, त्याच्यामुळे कोराजनला प्राधान्य द्या. किंवा इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% घटक असलेला जे मिसाईल नावाचं कीटकनाशक आहे तर त्याचा पण तुम्ही या अवस्थेमध्ये फवारणीसाठी वापर करू शकता. 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 20 ग्रॅम वापरा शेतकरी बंधूंनो. तसं ॲक्च्युली त्याचं प्रमाण 10 ग्रॅम आहे, पण काय होतं की स्टँडर्डनेस आता जो औषधांचा आहे तर तो बऱ्यापैकी राहिलेला नाही. त्याच्यामुळे एकंदरीत 15 ते 20 ग्रॅम जर तुम्ही वापरलं तर एक चांगले रिझल्ट त्या मिसाईल कीटकनाशकाचे तुम्हाला अशा वेळेस आळीच्या नियंत्रणासाठी पाहायला मिळतील. म्हणजे ज्या सर्व प्रकारच्या आळ्या आहेत, म्हणजे शेंग पोखरणारी अळी असेल किंवा शेंडा वगैरे खाणारी जी अळी असेल तर त्या अळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला या दोन कीटकनाशकाचा तिथं चांगला फायदा होईल. किंवा याच्यामध्ये तुम्ही इंडोक्झाकार्ब या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो. साधारणतः 25 ते 30 मिली वापर करा 20 लिटरच्या पंपासाठी. हे तीन जे अळीनाशक आहे तूर पिकासाठी त्याची शिफारस आहे आणि याच्यापैकीच कोणतं तरी एक तुम्ही तिथं फवारणीमध्ये वापरा. त्याचबरोबर आता या अवस्थेमध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य हे सुद्धा पिकाला देणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट्सचा वापर करू शकता. जर मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्हाला महागामध्ये जात असतील तर मग अशा वेळेस तुम्ही विद्राव्य खताचा पर्याय सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध आहे. विद्राव्य खताचा सुद्धा फवारणीमध्ये वापर करू शकता, जेणेकरून शेंगाचं जे काही पोषण आहे तर ते चांगल्या पद्धतीचं होईल, शेंगातील दाणे टणक बनतील, त्याचं वजन वाढेल आणि शक्यतो जी होणारी थोडीफार जी वाद्यांची गळ आहे तर ती गळ सुद्धा होणार नाही. तर त्यासाठी टाटाचं सरप्लस तुम्ही वापरू शकता. मायक्रोन्यूट्रिएंट साधारणतः 30 मिली लिक्विड फॉर्ममध्ये येतो, किंवा तुम्ही पूर्वा केमिकलचं जे आहे तर ते चिलमिक्स कॉम्बी 20 ते 25 ग्रॅम वापर तुम्हाला त्या अशा वेळेस करता येतो. किंवा BASF कंपनीचं लिब्रेल या मायक्रोन्यूट्रिएंटचा सुद्धा तुम्हाला अशा वेळेस वापर करता येतो 20 ते 25 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा मायक्रोन्यूट्रिएंटपेक्षा विद्राव्य खतं जर घेणार असेल तर या अवस्थेमध्ये 13-045 किंवा 0-0-50, म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त पोटॅशियम आहे या अशा खताचा तुम्हाला इथं वापर करता येतो. जेणेकरून शेतकरी बंधूंनो, आता ज्या शेतकऱ्यांचं तुरीचं पीक हे कोरडवाहू आहे, म्हणजे पाण्याची सुविधा उपलब्धच नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो ही जी दोन खतं मी तुम्हाला सांगितली 13-045 किंवा 0-0-50 याच्यापैकी कोणतं तरी एक फवारणीमध्ये वापरा मायक्रोन्यूट्रिएंट्सच्या ऐवजी. कारण शेतकरी बंधूंनो, 13-045 आणि 0-0-50 पिकामध्ये जे पाण्याचं वहन करण्याचं काम आहे तर ते चांगल्या पद्धतीनं करतं. म्हणजे कोरडवाहू क्षेत्रामध्ये जर तुम्ही याची फवारणी केली तर पोटॅशियममुळे पिकाचा जो काही पाण्याचा ताण आहे तर तो ताण सहन करण्याची ताकद पिकामध्ये निर्माण करते. त्याच्यामुळे 13-045 80 ते 100 ग्रॅम किंवा 0-0-50 80 ते 100 ग्रॅम तुम्ही अशा वेळेस तिथं वापरू शकता. पानभरी क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जी काही तूर पीक आहे शेंगा अवस्थेमध्ये तुम्हाला काळजी घ्यायची आहे. सर्वप्रथम पाण्याचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला आहे, कशा पद्धतीनं तिथं पाणी द्यायचं आहे, पाणी व्यवस्थापन, आणि त्याच्यानंतर जे फवारणीचं मी शेड्यूल सांगितलं तुम्हाला तर त्याच्यामध्ये एक चांगलं अळीनाशक, एक मायक्रोन्यूट्रिएंट किंवा एक विद्राव्य खत अशा पद्धतीनं फवारणी करा. आता या अवस्थेमध्ये तुम्हाला बुरशीनाशक फवारणी करण्याची बिलकुल गरज पडणार नाही शेतकरी बंधूंनो, कारण फुल पिकामध्ये बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळे आता बुरशीनाशकाचा फार जास्त रोल नाही आहे. पण जर वातावरण खूपच तुमच्या विभागामध्ये खराब असेल तर एखादं कॉन्टॅक्ट फंगीसाईड तुम्ही अशा वेळेस वापरू शकता, ज्याच्यामध्ये मॅनकोझेब म्हणजे M45चा वापर करू शकता तुम्ही 35 ते 40 ग्रॅम, किंवा मॅनकोझेब प्लस कार्बेंडायझिन दोन्हीचा कॉम्बो साफ पावडरचा तुम्ही वापर करू शकता. जर वातावरण फ्रेश असेल तर तुम्हाला बुरशीनाशकासाठी पैसे खर्च करण्याची गरज नाही. फक्त जे एक अळीनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रिएंट किंवा विद्राव्य खत फवारणी करा. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करून घ्या, खूप जास्त पाण्याचा ताण पिकाला पडू देऊ नका. शेतकरी बंधूंनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी शेतकरी बंधूंनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा. असे नवनवीन व्हिडिओ आपण नेहमी शेतकऱ्यांसाठी देत असतो.